नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, तूळ राशीचे नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचे वार्षिक राशी भविष्य कसं असेल येणारं हे नवीन वर्ष तूळ राशीसाठी, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार दोन हजार पंचवीस या वर्षात काही आश्चर्यकारक संक्रमणे होत आहेत. या वर्षात तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. हे वर्ष तुमच्या वैयक्तिक वाढीसाठी खूप चांगले असेल. तुम्ही जीवनाबद्दल नवीन गोष्टी शिकाल आणि अनेक क्षेत्र एक्सप्लोअर कराल. तूळ राशीच्या वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार वर्षाच्या सुरुवातीला गुरु तुमच्या आठव्या भावात प्रवेश करेल. मे दोन हजार पंचवीसपासून गुरु तूळ राशीच्या नवव्या घरातून प्रवेश करेल आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत गुरु तूळ राशीच्या दहाव्या घरातून संक्रमण करणार आहे. हा काळ तुमच्या आयुष्यात नशीब आणि आनंद घेऊन येईल. तुमच्या प्रयत्नात यश मिळेल. तुम्ही करत असलेल्या प्रत्येक गोष्टीचे कौतुक केले जाईल. तुम्ही नोकरी करत असल्यास तुम्हाला कामासाठी तुमचे स्थान बदलावे लागेल. दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहणार आहे. नोकरी आणि व्यवसायात चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. हा काळ अत्यंत अनुकूल आहे, कारण तुम्हाला इच्छित नोकरी मिळू शकते. तुम्हाला तुमच्या सध्याच्या कंपनीमध्ये प्रमोशन देखील मिळू शकते. हे वर्ष तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेसाठी अनुकूल आहे आणि सामाजिक कार्यात तुमचा सक्रिय सहभाग लाभदायक असणार आहे. तुम्हाला उत्तम सहकार्य मिळणार आहे. व्यवसायातून तुम्हाला फायदा मिळणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहील. तुम्ही व्यवसायात असाल तर तुम्हाला सामान्यतः वाढीसाठी चांगल्या संधी मिळू शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप शुभ राहणार आहे. परीक्षेत तुम्हाला अपेक्षित निकाल मिळेल. वर्षाच्या उत्तरार्धात आरोग्य चांगले राहील. जर तुम्ही तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केले तर तुम्हाला यश नक्की मिळेल. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचे आणि ऑफिसमध्ये तुमच्या टीमचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी काम कराल. तुम्हाला चांगल्या ऑफर्सही मिळतील. तुम्हाला अधिक आत्मविश्वास वाटेल आणि नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा कालावधी अत्यंत शुभ मानला जाऊ शकतो. परंतु संपूर्ण वर्ष असे राहणार नाही, कारण मार्च दोन हजार पंचवीसपासून तूळ राशीच्या लोकांच्या सहाव्या घरातून शनीचे भ्रमण होईल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी अनेक आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. मेहनत करूनही अपेक्षित परिणाम मिळणार नाही. हा काळ तुमच्या लव्ह लाईफसाठी चांगला ठरणार नाही. तुमचा पार्टनर तुमची फसवणूक करू शकतो. तुम्हाला तुमच्या नात्यात काही कटुता येऊ शकते. तुमचा राग तुमच्या वैयक्तिक जीवनात तणाव निर्माण करेल. तुम्हाला भावनिक आघातातून जावे लागेल. नोकरदारांना कार्यालयीन राजकारणात गुंतावे लागेल. तुम्ही तुमच्या कामाची काळजी घेतल्यास मदत नक्की होईल. निरुपयोगी गोष्टींवर आपला वेळ वाया घालवू नका.
यावर्षी एकोणतीस मे दोन हजार पंचवीसपासून राहू तुमच्या पाचव्या भावातून आणि केतू तुमच्या अकराव्या भावातून प्रवेश करणार आहे. हे संक्रमण तुमच्या आयुष्यात संकट आणू शकते. तुमच्या मुलाच्या आरोग्याबाबत तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुमचे उत्पन्न कमी होऊ शकते. व्यवसायात तुम्हाला मोठे नुकसान सहन करावे लागू शकते. तुम्ही तुमचे पैसे कोणत्याही भागीदारीमध्ये गुंतवू नये किंवा तुम्ही ते करत असाल तर शहाणपणाने निवड करा. हे निष्काळजीपणे करणे पैशाच्या नुकसानास कारणीभूत ठरू शकते. तुमच्या तुमच्या कुटुंबियातील सदस्यांशी वाद होऊ शकतो. घरात तणावाचे वातावरण निर्माण होऊ शकते. अशा परिस्थितीत आपण घाईघाईने निर्णय घेऊ नका आणि कोणताही निर्णय घेण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा असा सल्ला दिला जातो. कोणत्याही गुंतवणुकीतून जोखीम घेऊ नका आणि वडील किंवा अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेऊनच तुम्ही निर्णय घ्यावा. मित्रांनो, देवी लक्ष्मीची पूजा अर्चना करा, दररोज देवघरात दिवा लावा. असे केल्याने तुमच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदू शकते. आता आपण बघणार आहोत तूळ राशीसाठी वार्षिक आर्थिक कुंडली. तूळ राशीच्या वार्षिक आर्थिक राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार हे वर्ष तुमच्यासाठी चांगले आणि वाईट परिणाम घेऊन येईल. दोन हजार पंचवीसची सुरुवात आर्थिक दृष्टिकोनातून उत्कृष्ट असेल. देवगुरु गुरुची शुभ दृष्टी तुम्हाला आर्थिक संकटातून मुक्त करेल. यावर्षी तुम्हाला पैशाशी संबंधित प्रकरणामध्ये अनुकूल परिणाम मिळतील. तुमचा मासिक पगार वाढेल. फ्रीलान्सच्या माध्यमातून तुम्ही चांगले पैसे कमावू शकतात. महिलांसाठी हा काळ चांगला आहे. तुम्हाला स्वतःचा एखादा प्रकल्प किंवा व्यवसाय सुरू करायचा असेल तर वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहणार आहे. या नवीन व्यवसायानंतर तुम्हाला नफा अचानक दुप्पट होईल. नवीन कामात तुम्हाला फायदा होईल. व्यवसाय सुरू करायचा असेल तर ही चांगली वेळ आहे. मित्रांनो, नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना चांगला लाभ मिळण्याची शक्यता आहे, पण वर्षभर असे होणार नाही. मार्च दोन हजार पंचवीसपासून तूळ राशीचा सहाव्या घरातून शनी भ्रमण करेल. तुमच्या जीवनात अनेक आव्हानं घेऊन येतील. अचानक परिस्थिती बदलेल. आज तुम्ही करत असलेल्या प्रत्येक कार्यात तुम्हाला समस्यांना सामोरे जावे लागेल आणि गोष्टी सुरुवातीच्या योजनेनुसार होणार नाहीत. व्यवस्थापनाशी संबंधित लोकांसाठी हा काळ चांगला नाही. तुम्हाला आर्थिक संकटाचा सामना करावा लागू शकतो. व्यवसायात कोणी तुमचा विश्वासघात करू शकते, ज्यामुळे तुम्हाला नुकसान सहन करावे लागेल. या वर्षी तुम्हाला कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवण्याची गरज नाही. उत्पन्नाचे स्रोत तुमचे कमी होतील आणि अनावश्यक खर्च वाढतील. तुम्हाला तुमच्या खर्चाचे चांगल्या पद्धतीने नियोजन करावे लागेल. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे बजेट नीट आखावे. वर्षभरातील खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल.
तुमच्या उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असेल, त्यामुळे पैशाची अडचण निर्माण होईल. तुमची बचत आणि खर्च यावर आधारित नवीन योजना बनवा. यावर्षी कोणालाही पैसे उधार देऊ नका किंवा तुमचे पैसे कोणत्याही दीर्घ प्रकल्पामध्ये गुंतवू नका. तुमचे पैसे अडकू शकतात. पैशाच्या बाबतीत घाईघाईने निर्णय घेणे टाळा. व्यवसायात कोणतीही डील फायनल करण्यापूर्वी तुमचे वडील, भाऊ किंवा कोणत्याही अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. मालमत्तेशी संबंधित प्रकरणामध्ये तुम्हाला थोडे अधिक सावध राहावे लागेल. तुमच्या कामात अडथळे येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल आणि कठोर परिश्रम करावे लागतील. व्यवसायात नफा मिळवण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. जर तुम्ही काही नवीन करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल. व्यावसायिक भागीदारीतही तुम्हाला अडचणी येऊ शकतात. तुमचे तुमच्या जोडीदाराशी वैचारिक मतभेद असू शकतात, परंतु विश्वास तुमच्यामध्ये असेल. या वर्षी तुम्हाला तुमचे आर्थिक निर्णय हुशारीने घ्यावे लागतील. तुमच्या जीवनात काही अडचणी येतील ज्यावर तुम्ही तुमच्या मेहनतीने मात करू शकाल. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत दोन हजार पंचवीससाठी तूळ वार्षिक आरोग्य कुंडली. तूळ राशीचा वार्षिक आरोग्य राशी भविष्य दोन हजार पंचवीसनुसार हे वर्ष तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने संमिश्र परिणाम देईल. दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमच्यासाठी चांगली राहील. उत्तम आरोग्यासाठी तुम्ही काम कराल. यावर्षी आपण निरोगी राहण्यास मदत करण्यासाठी फिटनेस दिनचर्या स्वीकारू शकता. देवगुरु बृहस्पतीच्या आश्वासक प्रभावाने तुमच्या जीवनात अध्यात्म ओतले जाईल. तुमच्या मनात पवित्र विचार येतील. तुम्हाला निरोगी वाटेल. धार्मिक विधींमध्ये तुम्ही गुंतून राहाल. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात तुमच्या आरोग्यासाठी विशेषतः चांगला नाही. तूळ राशीच्या लोकांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. तुमच्या मार्गावर येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींपासून स्वतःचे रक्षण करणे चांगले होईल. तणावामुळे तुम्हाला रक्तदाब आणि मधुमेह यासारख्या किरकोळ आरोग्य समस्यांना सामोरे जावे लागू शकते. रस्त्यावरील अन्न आणि तेलकट पदार्थ टाळा. धावणे, स्ट्रेचिंग, खेळ आणि ध्यान यासारख्या शारीरिक हालचाली करत करत राहा. यासोबतच सकस आहार घ्या. महिलांनी त्यांच्या आरोग्याबाबत थोडे सावध राहणे आवश्यक आहे. निष्काळजीपणामुळे त्रास होऊ शकतो. जड वजन उचलणे टाळा, अन्यथा तुम्हाला पाठदुखी होऊ शकते. विद्यार्थ्यांना ताण सहन करावा लागू शकतो. तुम्हाला मानसिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते आणि गेम खेळू शकतात, ज्यामुळे एकाग्रता वाढण्यास तुम्ही मदत होईल. ऑफिसमध्ये कामाचा प्रचंड तणावामुळे तुम्हाला डोकेदुखी आणि पाठदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही प्राणायाम आणि अनुलोम विलोम यासारख्या योगासनाचा सराव करावा. तुम्हाला व्यायाम करण्याचा आणि तुमच्या वजनावर पूर्ण नियंत्रण ठेवण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या जीवनशैलीत संगीताचा परिचय घ्या. चांगले संगीत सकारात्मकता आणू शकते. दोन हजार पंचवीसच्या शेवटच्या महिन्यात बदलत्या हवामानाची काळजी घ्या, कारण यामुळे समस्या उद्भवू शकतात.
ज्येष्ठांची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. तुम्हाला ॲलर्जी किंवा त्वचेची समस्या असू शकते, त्यामुळे तुमच्या त्वचेची काळजी घ्या. गोड आणि पिष्टमय पदार्थांचे सेवन टाळा, अन्यथा तुम्ही लठ्ठ व्हाल. तुमच्या आहारात बदाम, मनुका, स्ट्रॉबेरी, सफरचंद, बीट, पालक, मटार आणि कॉर्न याचा समावेश तुम्ही करू शकतात. या छोट्या बदलामुळे तुम्ही आनंदी आणि निरोगी व्हाल. एकंदरीत वार्षिक आरोग्य कुंडली दोन हजार पंचवीसनुसार तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे खूप जास्त लक्ष द्यावे लागेल आणि निरोगी जीवनशैलीसाठी काम करावे लागेल. लक्षात ठेवा, उत्तम आरोग्य हा जीवनातील सर्वात मोठा वरदान आहे. आता आपण बघणार आहोत तुळा राशीची करिअरची कुंडली. तुळ राशीच्या वार्षिक करिअर कुंडली दोन हजार पंचवीसनुसार तुमच्या सर्व मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमची स्वप्नसुद्धा पूर्ण होतील. तूळ राशीसाठी हे वर्ष संमिश्र परिणाम देईल. या वर्षातील बहुतांश काळ तुम्ही व्यस्त असाल. कामाचा खूप दबाव असेल, परंतु तुम्ही तुमची सर्व प्रलंबित कामे व्यवस्थापित कराल. दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमच्यासाठी खूप फायदेशीर असेल. तुम्ही तुमची सध्याची नोकरी बदलू शकता. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला नवीन नोकरी मिळू शकते. व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात हळूहळू प्रगती होईल. पहिले चार महिने तुमच्यासाठी खूप भाग्यवान असतील. या काळात केलेल्या सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. नोकरीत बदल करण्यासाठी ही वेळ उत्तम आहे. तुम्हाला वर्षभर चांगले परिणाम तर मिळणार नाही, पण काही महिने चांगले परिणाम मिळू शकतात. ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे ते या कालावधीत सुरू करू शकतात. मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तूळ राशीच्या सहाव्या घरातून मार्गक्रमण करेल, ज्यामुळे तुमच्या करिअरमध्ये अनेक चढ उतार येतील. तुमच्या नोकरीत अचानक गोष्टी बिघडू लागतील. सहकाऱ्यांमधील राजकारणामुळे तुमच्या तुम्हाला कामाच्या ठिकाणी आव्हानांना सामोरे जावे लागेल. कोणावरही अवलंबून राहू नका. तुमचे मित्र आणि शत्रू यांच्यातील फरक तुम्हाला कळला पाहिजे. विद्यार्थ्यांनी आपला अभ्यास गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. आत्मविश्वास चांगला आहे, पण जास्त आत्मविश्वास बाळगू नका. तुमच्या उत्पन्नात मोठी घट तुम्हाला दिसून येईल. अपेक्षित निकाल मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांनी परिश्रम करणे आवश्यक आहे. ऑफिसमध्ये कामाच्या तणावामुळे तुम्ही खूप तणावात राहाल. तुमची नोकरी सोडण्याची आणि नवीन शोधण्याची शक्यता आहे. इच्छित परिणाम मिळवण्यासाठी तुम्हाला खूप संघर्ष करावा लागेल. खूप मेहनत आणि संयम आवश्यक आहे. तुमच्या सहकाऱ्यांशी तुमचे काही मतभेद होऊ शकतात. तुमच्या मेहनतीचे श्रेय न मिळाल्याने तुम्हाला वाईट वाटेल. व्यावसायिक आघाडीवर तुमच्या अडचणी वाढतील. तुमच्या योजना व्यावसायिकरित्या अयशस्वी होतात. तुम्हाला हरवलेले, विचलित आणि तणावग्रस्त वाटेल. तुमच्यासाठी एक छोटासा सल्ला आहे. तुमच्या करिअरशी संबंधित समस्या तुमच्या मेहनतीने सोडवा. समस्या तुम्हाला त्रास देऊ शकतात, परंतु तुम्हाला त्याचा खंबीरपणे सामना करावा लागेल. आळशीपणाची भावना तुमच्या जीवावर किंवा जीवनावर वर्चस्व गाजवू शकते, म्हणून ती गाजवू देऊ नका. तूळ वार्षिक करिअर राशी भविष्यानुसार हे वर्ष तुमच्या जीवनात अनेक संघर्ष घेऊन येईल, परंतु तुमच्या खऱ्या मेहनतीसमोर कोणतंही संकट फार काळ टिकणार नाही. हळूहळू पण खात्रीने तुमचे काम लोकांच्या नजरेसमोर येईल आणि तुम्ही तुमच्या करिअरमध्ये यशस्वी व्हाल. कर्म केल्याने चांगले फळ मिळेल. तुमच्या गुरुच्या मार्गदर्शनाने पालन केल्याने आणि उत्साहवर्धक परिणाम तुम्हाला मिळू शकतात. आता आपण बघणार आहोत तूळ राशीची प्रेम कुंडली. तूळ राशीच्या दोन हजार पंचवीसच्या वार्षिक प्रेम कुंडलीनुसार प्रेमाच्या बाबतीत तुम्हाला आनंदी आणि दुःखदायक परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. या वर्षात तुमच्या आयुष्यात कधी आनंद आणि कधी दुःख असं असणार आहे. दोन हजार पंचवीसची सुरुवात नात्यातील लोकांसाठी खूप चांगली असेल. वैवाहिक जीवनात प्रेम आणि स्नेह राहील. तुम्हाला लवकरच काही चांगली बातमी मिळेल. कुटुंबात आनंद राहील. दोन हजार पंचवीसची सुरुवात तुमचे वैवाहिक जीवन चांगले करेल. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला एक मजबूत बंधन जाणवेल. तुम्ही दोघेही एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न कराल आणि एकमेकांना आनंदी ठेवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न कराल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवाल. प्रेम करणाऱ्या लोकांसाठी हा काळ चांगला राहील. तुम्ही तुमचे नाते पुढच्या पातळीवर नेण्याचा आणि गाठ बांधण्याचा विचार करू शकता. लांबच्या नात्यात असलेले जोडपे जवळ येतील आणि त्यांच्या भावना शेअर करतील. मार्च दोन हजार पंचवीस नंतर नात्यात दुरावा येईल. प्रेमळ जोडप्यांसाठी हा काळ चांगला नाही. जोडपे प्रेमाचा आनंद घेतील आणि त्याचवेळी एकमेकांशी भांडण करतील. या दरम्यान तुम्हाला राग येण्याची आणि तुमच्या शब्दांवर नियंत्रण ठेवण्याची गरज नाही. तुम्ही अनावश्यक वादात पडू नका आणि एकमेकांवर विश्वास ठेवा असा सल्ला दिला जातो. तुमच्या अनावश्यक वादामुळे तुमच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. आयुष्यात चढ उतार येत असतात, त्यामुळे अशा वेळी अहंकारी होऊ नका आणि प्रत्येक समस्येवर एकमेकांशी बोलून उपाय शोधा. मित्रांनो, तुम्हाला लवकरच अर्धवट मार्ग सापडतील. या वर्षात तुम्हाला आयुष्यात तिसऱ्या व्यक्तीमुळे खूप भांडणं तुमच्या होऊ शकतात. शंका, मतभेद आणि क्लेश तुमच्यामध्ये असतील. एकत्र समस्या सोडवाव्या लागतील. वर्ष दोन हजार पंचवीसचे शेवटचे महिने चांगले नाहीत. तुमच्या वैवाहिक जीवनात तुम्हाला काही अडचणी येऊ शकतात. पती पत्नीमध्ये परस्पर समन्वयाचा अभाव असल्याने तुम्ही हट्टी वृत्ती तुम्हाला अडचणीत आणेल. तुमच्या नात्याला थोडा वेळ द्या आणि एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. जे अविवाहित आहेत ते नवीन नातेसंबंध सुरू करण्यास मागे पुढे पाहत नाहीत. जर तुम्ही एखाद्यावर खरोखर प्रेम करत असाल तर अहंकारी होऊ नका. तुम्हाला तुमचे नाते नाजूकपणे हाताळावे लागेल. एकंदरीत जर आपण तूळ वार्षिक प्रेम राशी भविष्य दोन हजार पंचवीस बद्दल बोललो तर हे वर्ष तुमच्या वैयक्तिक आयुष्यात अनेक चढउतार घेऊन येईल. तुम्ही तुमच्यातील समस्या प्रेमाने आणि शांतपणे सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मित्रांनो, हे होते तूळ राशीचे वार्षिक दोन हजार पंचवीसचे राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.